नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नाव करण पवार, राहणार पिंपरी गाव, जिल्हा सांगली, तालुका आटपाडी.
बरं, आपले ड्रॅगनचे बघा किती किती दिवसापासून आपण लावलेलं?
हे आता ह्याला दहा पूर्ण दहा महिने पूर्ण झालेत कंप्लीट.
व्हरायटी कुठली आपले?
जम्बो रेट आहे.
जम्बो आहे का?
हो.
बर, आता तुम्ही काय खत काय वापरता?
खत आता ह्याला कृषी अमृत आहे, परत सॉइल चार्ज सगळं ते सॉइल चार्ज टेक्नॉलॉजी आहे.
म्हणजे SCT वैदिकचा बेसोडच घालता.
बेसल डोस घालतो. हो.
बर, आणि ह्याच्या आधी काय वापरतो दहा महि दहा महिने आधी?
ह्याच्या अगोदर आपलं केमिकलचं होतं ते सगळं लिक्विड, ते सगळं होतं केमिकलचं. हां.
हा, आणि त्यासोबत तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला शेणखत घातलेलं.
हो, शेणखत घातलेलं.
आणि शेणखताला किती खर्च केलता?
शेणखत ह्याला आपण अं, तरी ऐंशी नव्वद हजार म्हणजे बारा तेरा टॉयला गेलते सगळ्या.
ऐंशी नऊ ऐंशी हजारच तर घातलेलं तुम्ही.
हो, ऐंशी हजार.
आठ महिन्यात तुमचा रिझल्ट कसा होता?
हम्म. आठ महिन्यात रिझल्ट काय सांगायचं झालं, एवढा काय खास वाटत नव्हता केमिकलचा.
हम्म.
सगळी रोपं अशी वाळून गेलेली, काय काय रोपं जळून गेलेली, असं काहीतरी होतं सगळं.
हम्म.
ते असं ते तर
आणि एवढा पूर्ण असा विस्तार झाला नव्हता बागाचा.
नाही नाही नाही, काहीच झालं नव्हतं. इथनं वर चढली नव्हती रोपं, चढलीच नव्हती वर.
हा, तुमची अशी मनस्थिती झालती की बाग करायची का नाही करायची.
हम्म. हा, करायचं नाही तर रो आमचा विचार चाललेला रोपच बदलायची, असा विचार होता आमचा. आज म्हणजे दोन तीन महिन्या अगोदर असा विचार होता.
दहा हा, सुरुवातीला आपण इन्व्हेस्टमेंट गेला किती केलेलं?
इन्व्हेस्टमेंट गेले ना बारा साडेबारा लाख रुपये गेले ते.
साडेबारा लाख रुपये जाऊन हे पुन्हा बाग ती रोप का चेंज करायच्या तयारीत होते.
हम्म. हो.
मग त्यावेळेस मी आलो, मी आल्यावर तुम्हाला कशाबद्दल माहिती सांगितली आणि काय सांगितली?
हम्म. आता तुम्ही कृषी अमृत सांगितलं, ॲसिडिक सॉइल चार्जर हे सगळं आम्ही घातलं, तुम्ही तुम्ही माहिती सांगितली आम्हाला, ते सगळं आम्ही.
तरी पण तुम्ही व्हिडिओ वगैरे पूर्ण बघितलं, दोन तीन महिने जाऊन दिलं आणि नंतर हा मग ते बेसोलच घातल्यावर तुम्हाला दोन महिन्यात कसा रिझल्ट वाटतोय?
हो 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 हो. हो, दोन तीन महिने. हो, दोन महिन्यामध्ये बराच रिझल्ट आहे. काय सगळी बाग वर गेली, सगळं आता रोप असं वाळलेलं कुठंच दिसत नाही, सगळं बरोबर आहे.
बा हा, परत हे सगळं बऱ्यापैकी कुजायला लागलेलं आणि पूर्ण
हो, सगळं हे काय अजून त्या थोडं थोडं कुठं तरी डाग आहेतच, कुठं कुठं आहेत अजून.
हा आणि पिवळं पडलेलं बाग पूर्ण आणि सडायला लागलेलं थोडीफार कुजागत झालं.
सगळं सगळं पिवळं पडलेलं. हो, सगळं. हम्म.
बर, आता मग तुम्ही पुढे आता जर दुसरे काही नवीन शेतकरी असतील तर त्यांना तुम्ही काय सांगताल?
हम्म. त्याला हेच माणसाला की बाबा घाला, माहिती घेऊन सगळं करा, सॉइल चार्जर वापरा, सगळं म्हणजे चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे याचा.
हम्म.
सॉइल चार्जर रिझल्ट आहे चांगला. का तर आपला अजून पहिलाच डोस आहे, दुसरा बी आपण घातला नाही, आता ह्या आठवड्यात घालायचा.
एका हा एका डोस मध्ये तुम
एकाच डोसमध्ये आपल्याला भरपूर जे आपल्याला पाहिजे होता रिझल्ट, की बाबा आपण रोपं बदलली नाही ती रिझल्ट पाहिजे होता, ते रिझल्ट आपल्याला भेटला पहिल्याच डोसमध्ये. त्यामुळे आम्ही दोन तीन महिनं घेतलं की बाबा आपण स्टडी करूया कसं आहे काय आहे ते सगळं करून मग आपण डोस घातलं. हं, असं झालं.
त्या ह्याच्या अगोदर तुम्ही केमिकल रानात दिलत, जे केमिकल आपलं ह्याच्या प्लॉट कुठला होता?
हम्म. भोंगीचा.
भोंगेचा प्लॉट होता.
हो.
ते तुम्ही आधी दोन ते तीन वर्ष तुम्ही शेतकऱ्याला दिलता, विट्याचे शेतकरी येते त्यांना तुम्ही दिलता.
हो. हो.
मग त्यामुळे काय रानाची पूर्ण प्रत ढासळलेली, प्रत प्रत ढासळल्यामुळे हे प्रॉब्लेम जास्त तुम्हाला आला, नाहीतर हे तण वगैरे जास्त आलंच नसतं.
हो. हम्म, सगळं सगळं सगळं. हो. नाही नाही नाही, मग नाही.
मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे याबद्दल?
काय आता काय ती राहणं ही देणं चुकीचं आहे, हे देऊ नका असंच काहीतरी आहे.
वीस हजारासाठी तुम्ही तो पुढचं नुकसान किती करताय?
हा नाही, आम्ही नव्हतो इथं.
आता तुम्हाला हा तुम्हाला इथं तण काढायचं झालं तर तुमचा खर्च किती जातो आता?
हम्म. आता एक बार भांगरला की चौदा हजार रुपये सहज जाते एकदा भांगरलं की, तेरा चौदा हजार तरी सहज जाते एकदा भांगरले की.
एकदा भाग एकदा भांगलं की चौदा हजार जाते आणि तुम्ही फक्त वर्षाला किती वीस हजार रुपये घेतले.
होय. वीस हजार रुपये
आता ते तुम्हाला तोट्यात वीस हजार कितीला पडले?
लय महाग पडलं. आणि आता जर महिन्याला पावसाळ्यात तर आता जर महिन्याला चालू झालं ते पावसाळ्यात जर महिन्याला बांगला लागतेच.
हं.
हा.
मग आता समाधान आहे का?
होय होय, पूर्ण समाधान आहे आम्ही.
Okay, thank you, best of.
ठीक आहे, धन्यवाद.